बुद्धिझम अर्बन मल्टिपल निधी लिमिटेड चेअरमन तथा केवशा गोल्ड कंपनीचे संस्थापक आणि आशिया पॅसिफिक ट्रेझर डॉ.रोहित पिसाळ यांनी नाशिक रोड येथील बुद्धविहार भेट देऊन बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याकरिता मोठ्या योगदानातून त्यांनी आपलं वक्तव्य करून त्यासाठी योग्य मार्गदर्शन, योग्य दिशादर्शन देण्याची आवश्यकता असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत पूजन करण्यात आलं, तसेच बुद्धवंदनाही घेण्यात आली आहे. डॉ.रोहित पिसाळ यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी विविध सामाजिक धार्मिक विषयांवर सखोल चर्चा झाली. डॉ.रोहित पिसाळ यांनी नाशिक रोड बुद्धविहारास भेट देत तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांचं पूजन केलं. याप्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. याप्रसंगी रोहित पिसाळ यांनी आपले मनोगत व्यक्त करून संस्थेविषयी आणि बुद्धिझम अर्बन मल्टिपल निधी लिमिटेड चेअरमन तथा केवशा गोल्ड कंपनीचे संस्थापक आणि आशिया पॅसिफिक ट्रेझर डॉ.रोहित पिसाळ या प्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे असे या ठिकाणी आवाहन करण्यात आले. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
बुद्धिझम अर्बन बँक आपल्या नाशिकमध्ये पण माझी इच्छा आहे की लोकांनी ऑनलाईन ॲटलिस्ट आपले अकाउंट उघडावे. आम्ही कुठलंही FD घेत नाही आहे, कुठलीही सिक्युरिटी घेत नाही आहे, म्हणजे फिक्स डिपॉझिट घेत नाही आहे. We don't want your investment. त्या बँकेचं ब्रीद वाक्य आहे की माझा पैसा, माझा समाज आणि आपली बँक. जे काही माझ्याकडे आहे ते मला इन्व्हेस्ट करायचं. आणि I call myself as the first Buddhism urban bank ह्याच्यासाठी, कारण एकतर आपण लोकांची इन्व्हेस्टमेंट्स घेत नाही आहे. अपार्ट फ्रॉम that, बाहेरच्या देशातून रोजगार यावा आपल्या मुलांसाठी, ती स्ट्रॅटजी फक्त आम्ही आता सध्या यूज करतो. Like from 48 countries, I believe that I can get employment. आणि ही bank of the Buddhist, for the Buddhist आणि बाय the Buddhist आहे. तर it is not just an economical, but it is also a social and spiritual movement. कारण आपल्या इथे सारस्वत बँक असू शकते, तर बुद्धिझम अर्बन पण असू शकते. दुसरे जे निधी बँक्स आहेत ते unfortunately they are not going good, कारण त्यांच्याकडे स्वतःचा फायनान्स नाही, जो माझ्याकडे आहे असं मी एकदम प्राऊडली बोलू शकतो. आणि तो माझ्या समाजासाठी मला लावायचा की आपण मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आपण उभ्या करूया. आताच लास्ट वीकमध्ये आम्ही यवतमाळचे आमचे मित्र आहेत सचिन, तर त्यांना 10 कोटीचं आपण त्यांना मॅन्युफॅक्चरिंगसाठी दिलेलं आहे. तर असंच आपण प्रत्येक राज्यामध्ये जेवढे बुद्धिस्ट आहेत, तर आपण एक इकॉनॉमिक सिस्टम बनवली पाहिजे, ही माझी इच्छा आहे. तर नुसतं एक अकाउंट उघडा ही माझी इच्छा आहे. बाकी तुमच्याकडून काही मी एक्सपेक्ट करत नाही आहे, but please come in this Buddhism Urban. मग आपल्याला नवीन प्रोजेक्ट्स काय आपण उभे करू शकतो. कारण जर उद्या मी एखादा पक्ष काढला, एखादं ऑर्गनायझेशन काढलं, तर RPI वाला माझ्याकडे वंचित म्हणजे तो येणार नाही, कारण वंचितवाला आहे. वंचितवाला याच्यासाठी येणार कारण BSP वाला आहे. पण बुद्धिझम अर्बनमध्ये हे सगळे येत आहेत आणि आपल्या सगळ्यांना आज ही काळाची गरज आहे. So that's why the first bank जो इंटरनॅशनली जो प्रोजेक्ट्स मैं यहाँ पे लॉन्च कर सकता हूँ, ये कोई भी बैंक आज तक उनके पास उतना रोड मैप नहीं है, तो I am the first bank.
ये जो आप जो बना रहे हैं, जो बैंक का इश्यू जो बता रहे हैं, तो सर्वसामान्य लोकांसाठी त्याचा काय उपयोग होऊ शकतो?
मी तुम्हाला प्रत्येक घरामध्ये रोजगार देऊ शकतो याची गॅरंटी देतो. प्रत्येक घरामध्ये रोजगार उभा राहील याची मी गॅरंटी देतो की आमचे स्वतःचे प्रोजेक्ट्स आहेत, FMCG project म्हणून. तुम्ही जर एक गुजराती जर तुम्ही कम्युनिटी पाहिली, they come up with the trading. जर त्यांनी पाहिलं तर गोल्ड म्हणजे तुम्हाला सोनं घ्यायला जायचं आहे म्हणजे दुकानामध्ये तुम्हाला मारवाडी किंवा गुजरातीच दिसतो. म्हणजे फॅन्टसाईज तुम्ही म्हणजे त्यालाच करा. तर आज आपली बँक 500 रुपयापासून गोल्ड, 24 कॅरेट गोल्ड देते. ते एक इन्व्हेस्टमेंट तुम्ही यूज करू शकता. अपार्ट फ्रॉम that, इकॉनॉमिक्समध्ये आपण फेलियर झालो आणि बाहेरच्या देशातून इथल्या देशांमध्ये आपण रोजगार आणले पाहिजे. जे आता आपण कधीतरी सरकार बनवणार आणि मग आपण ते आपल्या लोकांसाठी काम करणार. आता ते कधी होईल मला माहीत नाही, पण आता सध्या बुद्धिझम अर्बन हे काम करत आहे आणि ते आपल्या मुलांसाठी आहे. आपल्याला त्यांना कॉम्पिटिशनमध्ये आणलं पाहिजे. बेसिकली बाबासाहेबांच्या सगळ्या डिग्रीज इकॉनॉमिक्समध्ये आहेत आणि आपण इकॉनॉमिक्समध्ये फेलियर झालो. तर X plus Y is equal to 80, orange X का होते आणि मँगो वाय का होते, आजही लोकांना माहीत नाही आहे. किंवा शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला, बाबर कधी आले, हे सगळं जनरल नॉलेजसाठी चांगलं आहे. पण when you come in the real world, इकॉनॉमिक्समध्ये आपण फेलियर असतो. जे गुजरात्यांनी ह्या अभ्यासापेक्षा, अकॅडमिकपेक्षा त्यांनी रिअल लाईफमध्ये पैसे कसे कमवायचे, तर शाळेमध्ये आपल्याला पैसा कमवणं ॲक्च्युली शिकवायला पाहिजे होतं, पण ते आपल्याच्यानी झालेलं नाही. आपल्याला चौथी पाचवीमध्ये कविता होती, या झोपडीत माझ्या राजा सजी महाली, सौख्य कधी मिळाले ते सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. आता झोपडीमध्ये राजाच्या महालाचं सुख कधीच मिळणार नाही, पण ते आपल्या डोक्यामध्ये असं बिंबवलं जातं की म्हणजे आपण 70s, 80s, 90sचे हिरो जर पाहिले तर तो हिरो नेहमी गरीब असणार आणि विलन श्रीमंत असणार. ते डोक्यामध्ये तुमच्या टाकलेलं आहे की पॉवर्टी is actually blissfulness. पण ते रिअल वर्ल्डमध्ये असं होतं की तो लहानपणापासून हे ऐकतो आणि मोठं झाल्यानंतर ह्याच्याकडे मोबाईल आहे, माझ्याकडे नाही आहे, ह्याच्याकडे गाडी आहे, माझ्याकडे नाही आहे, मग माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काही नाही केलं. मग शॉर्टकटमध्ये तो एखादा म्हणजे क्राईमकडे वळतो आणि त्याच्यामुळे क्रिमिनॅलिटी खूप जास्त वाढते, पॉवर्टीमुळेच वाढते. आज बौद्ध धम्म ज्यावेळी तो पसरला, it was a rich country. अशोकाकडे richness होती, नाही का?
सिद्धार्थाने जे सोडलं त्याच्याकडे काहीतरी होतं म्हणून सोडलं. इथे आम्ही दुसऱ्याचं ओरबडतोय. आपला म्हणजे काय असतं की एखादा उपाशी माणूस आहे 10 दिवसापासून आणि तुम्ही त्याच्या टेबलवर स्पून फोर्क सगळं ठेवलेलं आहे, एकदम मेजवानी बनवले, तो असा अधाशासारखा जाईल, अर्ध पाडेल अर्ध खाईल. ही ह्युमन टेंडन्सी आहे. तर जोपर्यंत तुमची पोटातली भूक मिटत नाही तुम्ही धम्म सांगू शकत नाही. हे आनंदचं पण आहे नाही का? तथेच परम दुःखा म्हणणारे आमचे बुद्ध, ही भूक हे सगळ्यात परम दुःख आहे. तर ही दुःख मिटवलंच पाहिजे. You cannot give up everything. तर आपल्याला आज जे फेलियर आहे आपल्या कम्युनिटीचं ते इकॉनॉमिक्समध्ये आहे. आपल्या मुलांना आपण इकॉनॉमिकली स्ट्रॉंग किंवा इकॉनॉमिकल स्ट्रॅटजी नाही दिली. म्हणून आपल्या बुद्धिझम अर्बनचं ही स्ट्रॅटजी आहे की आपल्या मुलांना रोजगार द्या.
सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं, आणि यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा अशी तुमची इच्छा आहे सर.
येस. येस. हो.
Yes sir.
आपण पहिल्यांदा किड्स ब्रांच उघडतोय की लहान मुलांना पण इकॉनॉमिक्स कळावं.
कळावं. येस.
आपण पहिल्यांदा म्हणजे थर्ड जेंडर ह्याच्यासाठी ही ब्रांच उघडतोय. म्हणजे मला हे सांगायला आवडेल तुम्हाला की मी सिग्नलला उभा होतो गाडीमध्ये आणि माझा बुद्ध बघून एक तृतीयपंथी तिथे आला, मला जय भीम बोलला आणि म्हणजे मला म्हणाला की बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी केलं, आमच्यासाठी नाही केलं.
अरे
आणि हे माझ्या डोक्यामध्ये इतकं फिरत राहिलं आणि 6 महिन्यानंतर मला एक असं डॉक्युमेंट भेटलं की ह्या होमोसेक्शुअलिटीसाठी केस लढणारे पहिले माझे बाबासाहेब होते.
बरोबर सर. बाबा येस.
ते हरले ते महत्वाचं नाही, ते लढले ते महत्वाचं.
म्हणजे त्यांच्यासाठी कार्य
तर म्हणून आज आपण ह्या जेंडरला,
संघर्ष आपला केलं पाहिजे.
आज जसं हा मुलगा थायलंडमध्ये जातो तिथे त्या थर्ड जेंडरला एक रिस्पेक्ट आहे, आमच्याकडे नाही आहे.
आपल्याकडे
ठीक आहे ना? तर बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी केलेलं आहे हे दाखवण्यासाठी आपली बुद्धिझम अर्बन बँक आहे, हे मी म्हणजे लोकांपर्यंत मला पोहोचवायचं आहे.
Thank you sir.
Thank you. Jai Bhim. Namo.